सस्नेह निमंत्रण. चिरंजीव स्वप्नील, कैलासवासी गौराव विठोबा कोल्हे यांचे नातू, सौ शशिकला व श्री रोहिदास गौराम कोल्हे यांचे पुतणे, सौ सविता व श्री भानुदास गौराम कोल्हे, राहणार पेमगिरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांचे चिरंजीव आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी प्रज्ञा, कैलासवासी सहादू खोडदे यांची नात, सौ अलका व श्री दत्तात्रय सहादू खोडदे, राहणार गांजी भोयरे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांची सुकन्या यांचा शुभविवाह मित्ती वैशाख कृष्ण अकरा शके एकोणीसशे सत्तेचाळीस, शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटं या शुभ मुहूर्तावर करण्याचं योजलं आहे. शुभाशीर्वाद शुभेच्छांचे सुखद रम्य पाखरण म्हणूनच या शुभविवाहाचे आपणास आग्रहाचे निमंत्रण. निमंत्रक न्यू आर्ट्स कॉमर्स व सायन्स कॉलेज अहिल्यानगर इथले उपप्राचार्य प्राध्यापक रोहिदास गौराम पाटील कोल्हे आणि सरकारी वकील व अतिरिक्त अभियोक्ता जिल्हा सत्र न्यायालय संगमनेरचे ॲडव्होकेट भानुदास गौराम पाटील कोल्हे, श्री तुळशीराम गौराम पाटील कोल्हे, समस्त कोल्हे पाटील परिवार व आप्तेष्ट, किलबिल परिवार, राजविका, राजनंदिनी, सात्विक, सार्थक, ओवी, त्रिवेणी, रुक्मिणी, सई, शर्वरी, ईश्वरी, सर्वज्ञ, पार्थ, लावण्या, रिधान, आरुष, प्रतीक, कृष्णा, आराध्य, रियांश, चाहुल, अर्णव, राजलक्ष्मी आणि शार्दूल. विवाहस्थळ कोकणे लॉन्स मंगल कार्यालय, आळेफाटा नगर हायवे, लवणवाडी, आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. हळदी समारंभ गुरुवार दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता विवाहस्थळी. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.